अहो, कुठल्या तोंडानं भाजपा नैतिकतेच्या गप्पा करतो? नैतिकतेवर बोलण्याचा अधिकार तरी या भाजपाला आता उरला आहे का हो? मित्र हो, आपला पक्ष सुसंस्कृत आहे, इतरापेक्षा वेगळा आहे असा डांगोरा पिटणाऱ्या भारतीय जनता पक्षाची पातळी आता इतक्या रसातळाला पोहोचली आहे. खर तर हे आता सर्वश्रुत आहे, सर्वज्ञात आहे, पण ही पातळी नेमकी किती खालच्या थराला पोहोचली आहे आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण भाजपानंच समोर आणलं आहे. मित्रांनो, हे जेवढं धक्कादायक आहे ना तेवढंच ते चिंताजनक सुद्धा आहे. बघा, भारतीय जनता पक्षानं केवळ आणि केवळ सत्तेच्या लालसेपोटी एम I एमशी युती केली आणि आपली सगळी ध्येय धोरणं विचार सगळं काही गुंडाळून ठेवलं. आणि आता तर राजकारणातील नैतिकतेवर दिवसा ढवळ्या बलात्कार केलेला आहे, बलात्कार. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल बघा, बदलापूर इथं चिमुरडीवर झालेला तो बलात्कार आणि मुख्य आरोपी असलेला अक्षय शिंदे याचा झालेला तो एन्काउंटर. बदलापूर इथल्या नामांकित शाळेमध्ये ऑगस्ट चोवीस मध्ये दोन चिमुरड्यावर झालेल्या अत्याचार प्रकरणाचे पडसाद केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात उमटले होते. या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केलेला होता. हे प्रकरण दडपल्याचा आरोप ज्या असणाऱ्या त्या शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि त्याच शाळेचे सचिव तुषार आपटे यांच्यावर पोक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल झाल्यावर कोतवाल आणि आपटे फरार झालेले होते. ठाण्याच्या क्राईम ब्रँचच्या पथकानं तब्बल पस्तीस दिवसानंतर यांना कर्जतच्या फार्म हाऊसमधून अटक केली. आता कल्याणच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये या आपटे आणि या तुषारवर खटला सुरू आहे. शाळेतल्या सफाई कर्मचारी अक्षय शिंदे यानं दोन चिमुकलीवर अत्याचार केले. या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी शाळा आणि पोलिसांकडून पालकावर दबाव टाकला. चिमुरडीवरील अत्याचाराच्या आधीचे पंधरा दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा गायब केले. या सगळ्या आरोपांनी राळ उडवली होती. राज्य सरकार अत्याचाराचे प्रकरण गांभीर्यानं घेत नाही असा आरोप लोकांनी केला. वीस ऑगस्ट रोजी बदलापूरकरांनी तब्बल बारा तास रेल रोको केला आणि त्यानंतर न्यायालयानं सुद्धा सरकारला धारेवर धरलं. आणि मग त्यानंतर शाळेचे अध्यक्ष ते कोतवाल, तुषार आपटे, मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांना सह आरोपी केलं आणि पोक्सो कायद्याखाली त्यांच्यावर हा गुन्हा दाखल केला आणि हे प्रकरण एस आय टीकडे नंतर वर्ग केलं.
बदलापूरच्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणानं अवघा महाराष्ट्र हादरून गेला होता. यातले आरोपी हे भाजपाशी संबंधित आहेत, त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रकरणात सुद्धा भाजपा आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत अशा प्रकारचे आरोप झालेले होते. मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदे यांच्या एन्काउंटरबद्दल देखील मोठा गदारोळ उठला होता. हा खोटा एन्काउंटर आहे, हा कुणी करायला लावलेला आहे, या संदर्भात सगळं काही. भाजपाच्या संबंधित लोकांना वाचवण्यासाठी मुख्य आरोपीला अशा पद्धतीनं मारून टाकलं गेलं असा खळबळजनक आरोप सुद्धा झालेला होता. या प्रकरणाशी आणि त्यातल्या आरोपीशी आपला कुठलाही कसलाही संबंध नाही असं भाजपकडून सांगितलं गेलं होतं. आता मात्र भाजपानं बालिका लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी असताना सुद्धा त्या शाळेचे सचिव तुषार आपटे यांना बदलापूर पालिकेच्या स्वीकृत नगरसेवकपदी घेऊन त्यांचा सन्मान केला, त्यांचा बहुमान केला आहे. एवढ्या मोठ्या गंभीर प्रकरणात अटक झालेल्या आणि सध्या जामिनावर असलेल्या या आपटेंचा अशा पद्धतीनं सन्मान करून भाजपाने सर्वात मोठा निर्लज्जपणा दाखवला असं लोक आता म्हणू लागले. अहो, कुठल्या तोंडानं भाजपा नैतिकतेच्या गप्पा करतो? नैतिकतेवर बोलण्याचा अधिकार तरी या भाजपाला आता उरला आहे का हो? तुम्ही सांगा मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.